सर्वांना नमस्कार. आज अठरा मे दोन हजार पंचवीस आपण आहोत पुणे येथील स्वारगेट या ठिकाणी. या ठिकाणी आपण बोर्ड पाहत आहोत. बघा, पी एम पी एलची भाडेवाढ पुणेकरांच्या माथी आणि याच्या विरोधात आम आदमी पुणे यांनी अ, या ठिकाणी आंदोलन म्हणजे स- स्वारगेट या ठिकाणी केलेलं आहे. त्यांचे प्रतिनिधी माझ्याशी आता संवाद साधतायत, पाहूयात काय त्यांचं म्हणणं आहे ते.
गेले काही दिवसांपूर्वी पी एम पी एल ची जी कमिटी आहे, संचालक मंडळ आहे, त्यांनी ही पुणे शहरामध्ये दरवाढ ठरवलेली आहे. आणि दरवाढ किती आहे? तब्बल ती पन्नास म्हणजे दुप्पट दरवाढ आहे. म्हणजे जिथे चाळीस पन्नास रुपये हा डेली पास होता, दैनंदिन पास होता, तो जवळपास सत्तर रुपये केला आहे. आणि वार महिन्याचा जो पास होता, मासिक पास होता, तो नऊशे रुपयाचा थेट पंधराशेवर पोहोचवलेला आहे. ही इतकी प्रचंड दरवाढ आहे. या दरवाढीमुळे पुण्याचं कंबरडं मोडेल. खरं तर पी एम पी एल म्हणजे सार्वजनिक बस जी आहे ती पुण्याची जीवनवाहिनी आहे. पुणे शहर, त्याचे का-, कामगार, छोटे मोठे विद्यार्थी हे सर्व या पी एम पी एलचा वापर करतात. गरीब सामान्य माणूस या पी एम पी एलचा वापर करतो, परंतु तो याच्यातून फेकला जाईल आणि एका अर्थाने त्याला दुचाकी विकत घेणं हाच पर्याय ठरेल. आणि त्यामुळे पुणे शहरामध्ये वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर होऊ शकते. वाहतूक कोंडी होईल, त्याबरोबर प्रदूषण होईल. या सगळ्याचा आम्ही विरोध करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे युरोपीय देशामध्ये आता म्हणजे ब्राझील असेल किंवा इतर ठिकाणी सुद्धा या ठिकाणी आता शून्य प-, जी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आहे तिला कुठलाही दर आकारला जात नाही. जेव्हा युरोपियन देश या पद्धतीने चालू आहेत तेव्हा भारतामध्ये मात्र ही पब्लिक सर्व्हिस सिस्टीम जी आहे ती महाग करण्याचं धोरण राबवत आहे. आणि त्यामुळे हे धोरण कुणासाठी आहे? एकीकडे मेट्रोचा वापर करायचा आहे, मेट्रोला लास्ट माईल कनेक्टिव्हिटी नाही, असं असताना तुम्ही छोट्या अंतरासाठी पाच रुपयामध्ये जो प्रवास व्हायला पाहिजे तो आता तब्बल दहा रुपये होणार आहे, डबल होणार आहे. म्हणजे यामुळे काय होईल की share type rickshaw, two wheeler याचा वापर वाढेल, रस्त्यावरती अधिकाधिक वाहतूक कोंडी होईल. आणि मी या वाहतूक कोंडीचा आम आदमी विरोध करतो. आम आदमी पार्टीचं सातत्यानं धोरण असं राहिलेलं आहे की पब्लिक ट्रान्सपोर्ट म्हणजे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही मोफतच असायला पाहिजे, त्याची तोट्यामध्येच चालते, कुठल्याही देशामध्ये ती फायद्यामध्ये नसते, हे लक्षात घ्यावं या सरकारने. त्यामुळे या सरकारमध्ये आता पी एम पी एल मध्ये पी एम सी आहे, पी एम पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे, त्याबरोबर P M R D A पण आलेलं आहे. त्यामुळे या तिन्ही संस्था असताना आता त्याचं शेअरिंग जनतेच्या पैशातूनच होत आहे. त्यामुळे ही तूट भरून जनताच काढते. त्यामुळे जनतेला याचा दणका देण्याच्या ऐवजी जनतेच्याच पैशातून जर पी एम सी आणि हे पैसे भरत असतील तर ते अप्रत्यक्षरित्या जनतेचेच पैसे आहेत. त्यामुळे कुठूनही भरले तरी ते जनतेचेच पैसे आहेत. त्यामुळे हे धोरण पी एम पी एलचं हे चुकीचं आहे.
आणि ही जी प्रस्तुत दरवाढ आहे ही कलेक्टर आणि जनतेचे म्हणजे प्रवाशांचे प्रतिनिधी यांच्याशी चर्चा झाल्याशिवाय हा निर्णय होऊ शकत नाही हे माहिती असताना सुद्धा या संचालक मंडळाने हा आदेश काढलाय आणि हा आदेश पूर्ण बेकायदेशीर आहे. त्यामुळे याच्यावरती कलेक्टरनी सुनावणी घ्यायला पाहिजे, प्रवाशांचे प्रतिनिधी असतील, राष्ट्रीय संघटना असतील यांचा आवाज जायला पाहिजे. इथे आता प्रशासन असल्यामुळे ते स्वतःची मनमानी करताय आणि हे आम्ही चालवून देणार नाही. यासाठी आम आदमी पार्टी सार्वजनिक हितासाठी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही मोफत अथवा किफायतशीर असावी ही मागणी करताय. धन्यवाद.
नमस्
आम आदमी पार्टीचा, अरे आम आदमी पार्टीचा.
नमस्कार, आपण होतो स्वारगेट या ठिकाणी. आम आदमी पार्टी यांनी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. या ठिकाणी पी एम पीच्या भाडेवाढीच्या संदर्भात हे आपण आंदोलन पाहत आहोत.
आम आदमी पार्टीचा, आम आदमी पार्टीचा, वंदे Vande भारत माता की, भारत माता की.
P M P L P M P M एलची भाडेवाढ पुणेकरांची माथी. आपण सर्वांनी माझ्या Sandip Prabhale या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.
सहकारी मित्रांनो, पुणेकरांनो, आम आदमी पार्टी आज स्वारगेटच्या मुख्य चौकामध्ये.
धन्यवाद.